तर मित्रांनो, माऊलीचा ट्रॅक्टर झालेला आहे तयार, तर तो घेऊन जायचा आहे आम्हाला. तर शंतनूला बोलवलं, शंतनू पण या ठिकाणी आलाय. हे बघा, हे इंजिनिअरिंग वर्क्स, त्यांच्याकडूनच आपल्याला ट्रॅक्टर घेऊन जायचं आहे माऊलीचा. हा राहुल गेला होता दवाखान्यामध्ये. नमस्कार. तर चला माऊलीचा ट्रॅक्टर बघू आपण कुठे ठेवला आहे, कारण की यांच्या दुकानामध्ये ठेवायला पण जागा नाही राहिली. हे बघा, तयार झालाय आपला ट्रॅक्टर. बघा किती भारी आहे, रेड कलर मारलेला आहे पूर्ण. बघा हे बघा किती भारी ट्रॅक्टर आहे, आहे का नाही? तर बघितलं मित्रांनो, हा ट्रॅक्टर तयार केलेला आहे, रेड कलर मारलेला आहे. त्याच्यानंतर पाठीमागे ट्रॉली बनवली बघा, तिला येलो कलर मारलेला आहे. मस्त ट्रॉली बनवली बरं का, की त्याच्यामध्ये एक जण, एक लहान मुलगा सहजपणे बसू शकतो. तर हा ट्रॅक्टर आता आपल्याला घेऊन जायचा आहे घरी.
ट्रॅक्टर एकदम जबरदस्त, एकदम खतरनाक.
तू पहिल्यांदाच बघितला ना?
हा, छोट्या मुलांचा.
हा. तर हे बघा, स्टेअरिंग विरिंग एकदम टाकाटक बनवली आहे. त्याच्यानंतर हे सीट पण किती भारी बनवले बघा ना, एकदम बसल्यानंतर एकदम स्मूथ वाटतं.
खाई बात ते चाकवा.
हा,
ट्रॉली आपली.
स्टेअरिंग ओके का माऊली?
ओके सगळं.
तर शंतनू आता ट्रॉली घेऊन आलाय बघा. जड आहे का रे?
अहो मग आवडला नाही तरी वीस एक किलो तरी असेल आरामात.
किती किलो असेल तरी? वीस एक किलो.
चालू पाहिजे.
घरीच घेऊन जायचं आहे.
अरे चालू पाहिजे.
तर हे बघा, ट्रॉली काढली आम्ही, रस्त्यावर ठेवली आता ही. हे बघा मेन रोड आहे. आज संध्याकाळचे सहा वाजत आले आता. काल दिवसभर खूप ऊन होतं, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं संध्याकाळी जाऊ ट्रॅक्टर आणायला. तर आता ही ट्रॉली आपण रस्त्यावर आणून ठेवली. आता ट्रॅक्टर बाहेर काढायचा आहे आपल्याला. चला,
चलो चलो.
आता ट्रॅक्टर तर फार जड आहे, तो बाहेर कसा काढता येईल आता बघू आपण. किती जड असेल हा ट्रॅक्टर? पन्नास साठ किलो, ऐंशी किलो.
ऐंशी किलो.
अच्छा, बरंच वजन आहे. ऐंशी आणि ट्रॉली वीस पंचवीस किलोची असणार ना. तर आता हा लोटत लोटत पाठीमागे न्यावा लागल. तर हे बघा, आमचा ट्रॅक्टर आता अखेर जवळपास सात आठ महिने होऊन गेले. तसं या दुकानामध्ये ट्रॅक्टर बनवायचं काम चालू होतं आणि अखेर आज त्यांचा सकाळी फोन आला होता काकांचा की ट्रॅक्टर घेऊन जा, रेडी झाला आहे. त्यांच्या दुकानामध्ये पण बरेच मटेरियल आता येतं, ज्यूस सेंटर चालू केलं आहे पुढे, मटेरियल ठेवायला जागा नाही राहिली, त्याच्यामुळे ते म्हणे घेऊन जा म्हणे. आता माऊलीचे व्हिडिओ पाहतो ना, कुठले? चांदोरी. उचलला बा ट्रॅक्टर, ऐंशी किलोचा ट्रॅक्टर.
किती जड आहे रे?
उचलत नव्हता, उचलायचा अवकाश झाला होता.
खूप जड आहे. माऊली लोट.
इथून काढू का मी पोलीस स्टेशन?
हा ट्रॉली जोडू आपण, थांब जरा आता. माऊली एकदम खुश आहे. आता ही ट्रॉली जोडणार आहे शंतनू. ही त्याची पिन आहे, खालून त्याला नट आहे. ही ट्रॉली एकदा फिट केली का पडणार पण नाही, निसटणार पण नाही. बस माऊली, चालू करायचं ना. तर दादाने पेट्रोल आणले बघा. कदाचित पेट्रोल कमी असल्यामुळे तो चालत नाहीये. हे बघा, आपण पेट्रोल टाकतोय आता याच्यामध्ये. शंतनू, हा ट्रॅक्टर पुढे लोट, पहिले त्या कडेला घेऊ आपण. या कडेला घेतो ना, येऊ दे, ये इकडे चल. ट्रॅफिक जाम झाली. अरे बघा, या साईडला घेतला. आता चालू करू आपण ट्रॅक्टर. चालू, हा घे या साईडला, इकडे सरळ कर माऊली.